नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आता दोन हजार चोवीसचा पीक विमा मंजूर झाला आहे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जे शेतकऱ्यांना दोन हजार चोवीसचा पीक विमा मंजूर झाला आहे त्यांच्यासाठी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकॉनला दाबायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत सर्वात आधी शेतीविषयी अपडेट येत राहील. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. आता ज्या शेतकऱ्यांनी खरीप खरीप हंगामामधील दोन हजार चोवीसचा पीक विमा भरला होता त्या शेतकऱ्यांना त्यांनी पीक विम्याची तक्रार केलेली आहे. त्या शेतकऱ्यांना आता कंपनीचे फोन येण्यास सुरुवात झालेली आहे. फोन कशासाठी येतात आपल्याला याची आपण स्टेप जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना पीक विमा कंपनीचे कॉल आलेत की तुमचे पीक पाहण्यासाठी आम्ही येणार आहोत, त्या शेतकऱ्यांसाठी एक खास आपण व्हिडिओ बनवलेला आहे. त्यांनी तो व्हिडिओ शंभर टक्के बघा. आपण आय बटनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे. त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही त्याची लिंक आहे, कमेंट बॉक्समध्येही तुम्हाला त्याची लिंक मिळून जाईल. तर शेतकरी मित्रांनो, आता ज्या शेतकऱ्यांना जे फोन येतात त्यांनी ती काळजी घेणं गरजेचे आहे. आणि आनंदाची बातमी शेतकऱ्यांना की दोन हजार चोवीसचा खरीपचा पीक विमा हा पंचवीस टक्क्यांनी मंजूर झालेला आहे. तर शेतकऱ्यांना सरसकट हा दोन हजार पंचवीसचा विमा मिळणार आहे. यामध्ये फळबाग ज्या शेतकऱ्यांचा आहे त्यांच्या पाहण्या होणार आहेत, त्यांना शंभर टक्के पीक विमा मिळण्यासाठी त्यांची पाहणी होणार आहे. तर ज्या शेतकऱ्यांना फळबागाचा पीक विमा भरला आहे त्यांना कुठल्याही जर एजंटचा, कंपनीच्या माणसाचा कोणाचा फोन आला तर त्यांनी तो व्हिडिओ शंभर टक्के बघा, त्यांच्या कामाचा उपयोगाचा आहे. त्यामध्ये आपण स्टेप बाय स्टेप प्रोसिजर सांगितलेलं आहे की तुम्हाला त्यासाठी डॉक्युमेंट कोणते द्यायचे आहेत, त्या एजंटकडे काय प्रूफ असणं गरजेचं आहे की जो तुमच्या विमा पाहण्यासाठीच आलेला आहे, आणि त्याने तुमच्यासमोर पीक विमा कसा तुमचा फॉर्म भरायचा आहे त्याचीही माहिती आपण त्या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही तो व्हिडिओ एकदा नक्की बघा, कारण आपल्याला तो व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आणि हा व्हिडिओ शेतकऱ्यापर्यंत शेअर करा, जेणेकरून तो शेतकऱ्यांपर्यंत पोहोचला पाहिजे, कारण शेतकऱ्यांना पीक विमा मिळणं गरजेचं आहे. कारण ह्या वर्षी एक दोन सप्टेंबर रोजी झालेल्या अतिवृष्टीच्या पावसामुळे शेतकऱ्यांचं भरपूर असं नुकसान झालेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपली एक मदत म्हणून हा व्हिडिओ शेतकऱ्यापर्यंत शेअर करा आणि तुम्हाला तो व्हिडिओ नक्की बघा. आम्ही त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, कमेंट बॉक्समध्ये सुद्धा देतोय आणि आय बटनमध्ये सुद्धा आहे, कारण ती काळजी घेणं गरजेचं आहे शेतकरी मित्रांनो. आपल्याला आपल्याला पीक विमा मिळण्यासाठी आता पहिल्यासारखे नियोजन राहिलं नाहीये, कारण सरकारने आता नियमाने ते चेंज केलेले आहेत. त्यामध्ये त्यासाठी आपल्या शेतापर्यंत पीक पाहणी करण्यासाठी जे काय अधिकारी येतात त्यांच्याकडे त्या आपले फॉर्म वगैरे अवेलेबल असणं गरजेचं आहे. आपण त्या व्हिडिओच्या माध्यमातून त्याची संपूर्ण माहिती शेतकरी मित्रांनो दिलेली आहे की त्यांच्याकडे कुठला फॉर्म पाहिजे, त्यांनी कसा फॉर्म आपल्यासमोर भरला पाहिजे, त्यांनी आपलं शेत कशा प्रकारे शेताचा मॅपिंग केलं पाहिजे, याची संपूर्ण माहिती त्या व्हिडिओच्या माध्यमातून आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाप्रमाणे आपल्याला ही माहिती देण्याची गरज वाटली म्हणून देत आहोत, कारण शेतकऱ्यांना पीक विमा मिळणं गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघा आणि आमच्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत नवीन नवीन शेतीविषयी माहिती येत राहील. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा आणि पुन्हा भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत राम राम.